ही गोष्ट जरूर ऐका, डोळ्यात अश्रू येतील. हृदयाला भिडणारी खरी घटना. स्मिता, लॉकरच्या चाव्या कुठे आहेत? भावेशनं कठोर सुरात विचारलं. स्मिता म्हणाली, आज अचानक तुम्हाला लॉकर्सच्या चाव्यांची काय गरज पडली? तो तुझा विषय नाही. चाव्या दे. आज सकाळपासून असा राग का? कारण तुला माहीत आहे स्मिता, मी घरातल्या छोट्या गोष्टीत कधीच लक्ष घालत नाही. पण ज्या गोष्टीसाठी मी स्पष्टपणे नकार दिला असेल, त्याचं उल्लंघन मी कधीच सहन करत नाही. हे तुला माहिती आहे. तरीही तू. पण त्यात असं काय आभाळ कोसळलं की तुम्ही पत्नीशी असं वागता? स्मिता, एखाद्या व्यक्तीचं भूतकाळ माहिती नसेल तर कोणताही निर्णय घेऊ नये. तुला काय माहिती माझ्या आईबद्दल? माझ्या आईच्या निधनानंतर मी तिच्या पितळेच्या ताटात, वाटीत आणि चमच्यात जेवायचो. तुला ते आवडत नव्हतं. तू वारंवार म्हणायचीस की ती भंगारात दे. तुझ्या नजरेत ती फक्त एक जुनी थाळीवाटी होती. मी स्पष्टपणे तुला सांगितलं होतं की त्या भांड्यांबाबत काहीही निर्णय घेऊ नकोस. तरीही तू ती थाळी, वाटी आणि चमचा भंगारवाल्याला विकून टाकलीस. जर तुला माझ्या आईचं ताट आवडत नव्हतं, तर तिच्या जुन्या दागिन्यांवरही तुझा काही हक्क नाही. चाव्या दे, ते दागिने मी एखाद्या गरिबाला दान करणार आहे. स्मिता फक्त बघतच राहिली. तेवढ्यात आतून त्यांचा मुलगा श्याम आला. पप्पा, तुम्ही इतके रागावलेले कधीच दिसले नाही. काय झालंय आज? माझ्या डोळ्यात पाणी घेत म्हणालो, तुझ्या आजीची आणि माझ्या आईची आठवण असलेली थाळी तुझ्या आईने भंगारात विकून टाकली. तीही माझ्या स्पष्ट नकारानंतर. पण पप्पा, ती तर फक्त एक थाळी होती. बेटा, तिचा इतिहास जाणून घ्यायचा असेल तर चल, आज आपण गावाला जाऊया. मी ऑफिसला जाणार नाही. मी, श्याम आणि स्मिता तिघंही गाडीत बसून गावाच्या दिशेने निघालो. गावाच्या मंदिराजवळ गाडी थांबवली. आत गेलो. तिथं पंडित पंड्याकाका धावत आले. अरे भिका, तू? स्मिता आणि श्याम दचकले. एक मोठ्या कॉर्पोरेट कंपनीचा जनरल मॅनेजर, ज्याचा पगार दोन लाख रुपये महिना, त्याला कोणी भिका म्हणतं? मी पंडितजींचे पाय धरले. ते म्हणाले, खूप मोठा माणूस झालास बेटा. मी म्हणालो, सगळं आई आणि देवाच्या कृपेने आहे. आम्ही मंदिरात दर्शनासाठी गेलो. पंड्याकाकांनी म्हणालं, खाल्ल्याशिवाय जाऊ देणार नाही. ते विचारू लागले, बा बरोबर नाही आल्या? माझे ओलावलेले डोळे पाहून त्यांना समजलं. ते म्हणाले, तुझ्या आईमध्ये अफाट आत्मविश्वास होता. फार शिक्षण नव्हतं, पण तुझं पालनपोषण तिनं एकटीनं केलं. असं कोणी वडीलही करू शकले नसते. मग त्यांनी माझ्या कुटुंबाला सांगितलं, भिकाचं खरं नाव भावेश आहे, पण गावात सगळे त्याला भिका म्हणायचे. माहीत आहे का की का?
शांताबाच्या तीन मुलांचा जन्म होताच मृत्यू झाला. जेव्हा चौथ्या क्रमांकाने भावेशचा जन्म झाला, तेव्हा तिनं नवस केला की जर माझा मुलगा दीर्घायुषी राहिला तर मी आयुष्यभर चप्पल घालणार नाही आणि एक वर्ष पाच घरांमधून भीक मागून त्यांचं पालनपोषण करीन. उन्हाळा, थंडी, पावसात नंगे पाय भीक मागून मुलासाठी अन्न मिळवणं काही सोपं नाही. भिका वाचला, पण एका वर्षानंतर त्याचे वडील वारले. त्या तुटलेल्या काळातही शांताबाने हार मानली नाही. गावातलं प्रत्येक काम करत होती आणि तुझं शिक्षण मंदिरात ठेवून चालवत होती. तिचं स्वप्न होतं, माझा मुलगा मोठा साहेब व्हावा. हे सगळं ऐकून मी भरभरून रडत होतो. माझा मुलगा श्यामही आजीबद्दल ऐकून रडू लागला. बायको स्मिता दोन्ही हात जोडत म्हणाली, माफ करा भावेश, एक आई समजण्यासाठी दहा जन्म पुरणार नाहीत. भावेशने चेकबुक काढलं आणि पंड्याकाकांना म्हणाला, हे दोन चेक आहेत. एक लाख मंदिरासाठी, एक लाख तुमच्यासाठी. पण खरं काम अजूनही बाकी आहे. आई ज्या पाच घरांतून भीक मागत होती तिथं चला. पंड्याकाकांनी ती पाच घरं दाखवली. मी प्रत्येक वृद्धांच्या पायावर डोकं टेकवलं आणि प्रत्येकीला एक लाखाचा चेक दिला. परतीच्या वाटेवर पंड्याकाका म्हणाले, बेटा, लोक तेरावं करतात, अस्थि विसर्जन करतात, पण तू आज खऱ्या अर्थानं तुझ्या आईला मुक्त केलं आहेस. तुझ्यासारखा मुलगा सगळ्यांना लाभो. आम्ही परत येत होतो. घराजवळ भांड्यांची एक दुकान लागलं. स्मिताने गाडी थांबवली, आत गेली आणि थोड्याच वेळात बाहेर आली. तिच्या हातात आईची तीच पितळी थाळी, वाटी आणि चमचा होता. स्मिता म्हणाली, काल मी हे इथं विकलं होतं. आज पुन्हा परत विकत घेतलं. जर हे विकून गेले असते तर मी स्वतःला कधीही माफ करू शकले नसते. भावेश, मला माफ करा. मी इतकी क्षुद्र आणि दुर्बल ठरले की या भांड्यांचं मूल्य समजू शकले नाही. स्मिता, मी कोण असं माफ करणारा? मी फक्त हे दाखवायचा प्रयत्न केला की भावना ही नाती खूप खोल असतात. ठीक आहे, पण एका अटीवर गाडीत बसेन. आजपासून रोज मी याच भांड्यातून जेवणार आहे. हेच माझं प्रायश्चित्त आहे. भावेश म्हणाला, मला एवढंच पुरेसं आहे की तुला तुझी चूक समजली. तू किंवा मी याला फारसं महत्त्व नाही. महत्त्वाचं हे आहे की आपल्या नात्यामध्ये आदर आणि समजूत असावी. प्रेमाचं बंधन इतकं मजबूत असावं की कोणी ते तोडायला आलं तरी ते तुटून न जावं. जर ही खरी घटना तुमच्या मनाला भिडली असेल तर नक्की शेअर करा. भारतामध्ये दहा पूर्णांक अडतीस कोटी वृद्ध आहेत. आपण कितीही आपल्या संस्कृतीचा गौरव करीत असलो तरी वृद्धांचे सन्मान आणि देखभाल यामध्ये आपण अनेक देशांपेक्षा मागे आहोत.
ऐंशी टक्के वृद्धांना वेगळं बसवून जेवायला दिलं जातं. वीस टक्के वृद्धांना घरात जागा असूनही सुनेच्या भीतीने वेगळं ठेवलं जातं. नव्वद टक्के मुलं ऑफिसवरून आल्यावर आपल्या मुलांना मिठी मारतात. पण आई-वडिलांना कसे आहात हे विचारतही नाहीत. सत्तर टक्के वृद्ध काही बोलले की त्यांना तुम्हाला काय माहीत आहे असं म्हणून गप्प बसवलं जातं. त्यात नव्वद टक्के वृद्धांना स्वतःच्या पैशासाठीही विनंती करावी लागते, जसं काही ते भीक मागत आहेत. जे पेराल तेच उगवेल. आणि हे असं अनेक घरांमध्ये पिढ्यानपिढ्या चालत आलं आहे. वृद्ध आई-वडील बिचाऱ्यांसारखे जगतात, जणू काही जनावरापेक्षा वाईट स्थितीत. अशा घरांमध्ये संस्कार, शिस्त आणि शिक्षण याचा अभाव असतो. विचार करा, समजून घ्या युवकांनो. साठ वर्ष एकत्र राहिलेली जोडपी एक जण गेलं की दुसऱ्याचं आयुष्य संपूर्ण एकटं होऊन जातं. बालपणाचे भाऊ-बहीण, नातेवाईक, मित्र सगळे एक एक करून दूर जातात. शिल्लक राहतं ते फक्त एकटेपण आणि बोज असलेले आयुष्य. शरीर साथ देत नाही, ऐकू येत नाही, बदललेली भाषा, तंत्रज्ञान, फॅशन, संस्कृती काहीच समजत नाही. सगळं जग जड वाटतं. आणि अशा वेळी जर मुलं आणि सून निर्दयी झाले तर आयुष्य नरक होतं. त्यावेळी मुलांनी आपलं लहानपण आठवावं. ज्यांनी चालायला, बोलायला, खायला शिकवलं, जग दाखवलं, त्यांच्यासाठी आज इतके निर्दयी का? आई-वडिलांना सोडून कोणीही सुखी झालं नाही आणि होणारही नाही. वृद्धांची सेवा करू शकत नसाल तरी त्यांचा अपमान तरी करू नका. कशी आहेस आई, कसे आहात बाबा, हे चार शब्दही त्यांना परमानंद देऊ शकतात. हा लेख आवडला असेल तर नक्की शेअर करा. धन्यवाद.